Madhya Pradesh, राजस्थान आणि छत्तीसगड या तीन राज्यांमध्ये भाजपाने प्रचंड मोठा विजय मिळवला. त्यानंतर दिनांक 11 डिसेंबर रोजी मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी Dr. Mohan Yadav यांची निवड करण्यात आली. खरं तर उज्जैन दक्षिणमधून आमदार Mohan Yadav यांच्याकडे कमान देऊन भाजपाने उत्तर प्रदेश आणि बिहारसह इतर राज्यातील यादव मतदारांना मोठा संदेश दिला आहे. मध्य प्रदेशात यादव मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून भाजपाने उत्तर प्रदेशात akhilesh yadav आणि बिहारमध्ये laluprasad yadav यांना थेट आव्हान दिले आहे. उत्तर प्रदेशात यादव मतदारांची संख्या जवळपास 8% असल्याचं मानलं जातं. अशा स्थितीत ओबीसी राजकारणात यादवांचं वर्चस्व आहे. यासोबतच Madhya Pradesh आत पाय रोवण्याच्या प्रयत्नात असलेल्या akhilesh yadav यांनाही यामुळे झटका दिला आहे. विशेष म्हणजे Dr. Mohan Yadav यांची सासूरवाडी ही उत्तर प्रदेशातील सुलतानपूर इथली. भारतातील मोठ्या राज्यांपैकी एक असलेल्या Madhya Pradesh आतून यादव यांच्या रूपात मुख्यमंत्रीपदी ओबीसी चेहरा देऊन भाजपाने विरोधकांच्या जातीय जनगणनेची धार बोथट करण्याचा प्रयत्न केला आहे. याद्वारे पक्ष ओबीसी मतदारांना आपल्या विरोधात नाही असा संदेश देऊ इच्छितो. बरं, ही सगळी राजकीय समीकरणं असली तरी Dr. Mohan Yadav यांनी मुख्यमंत्रीपद हाती घेताच धडाडीचे निर्णय घेतले, त्यामुळे त्यांची लोकप्रियता देखील वाढली. त्यामुळे आज आपण Dr. Mohan Yadav यांनी आतापर्यंत घेतलेल्या 5 महत्त्वपूर्ण निर्णयांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सगळ्यात आधी आपण Dr. Mohan Yadav कोण आहेत हे थोडक्यात जाणून घेऊ. Dr. Mohan Yadav यांचा जन्म 25 मार्च 1965 रोजी झाला. BSc, LLB, MA राज्यशास्त्र आणि PhD असे त्यांचे शिक्षण झाले आहे. त्यांची 1982 मध्ये माधव सायन्स कॉलेजमध्ये प्रथमच विद्यार्थी संघटनेच्या सहसचिवपदी निवड झाली. 1984 मध्ये ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे उज्जैनचे शहर मंत्री झाले. 1986 मध्ये ते विभाग प्रमुख झाले. त्यानंतर 1988 मध्ये Dr. Mohan Yadav यांनी अभविप प्रदेश सहमंत्री, 1991 आणि 92 मध्ये राष्ट्रीय मंत्री अशी जबाबदारी पार पाडली होती. तसंच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवकही आहेत. 2004 ते 2010 पर्यंत ते उज्जैन विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष होते. 2011 ते 2013 पर्यंत ते Madhya Pradesh पर्यटन विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष होते. त्यानंतर 2013 ते 2018 पर्यंत ते आमदार होते आणि दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर 2019 साली शालेय शिक्षण मंत्री झाले. 2013 मध्ये त्यांनी उज्जैन दक्षिणमधून निवडणूक लढवली होती. यंदा सलग तिसऱ्या निवडणुकीत ते इथून आमदार म्हणून निवडून आले होते. आता Dr. Mohan Yadav यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारल्यावर घेतलेल्या 5 महत्त्वपूर्ण निर्णयांबद्दल जाणून घेऊ.
मुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेताच Mohan Yadav यांनी पहिला निर्णय घेतला तो म्हणजे अंडी मांस उघड्यावर विक्रीस बंदी. या निर्णयात अन्न सुरक्षा नियम आणि मार्गदर्शक तत्वांचं पालन करत मांस आणि अंडी यांच्या खुल्या विक्रीवर बंदी घालण्याची घोषणा त्यांनी केली होती. 15 ते 31 डिसेंबर या कालावधीत मांस आणि मासळीच्या खुल्या विक्रीवर बंदी घालण्यासाठी अन्न विभाग, पोलीस आणि स्थानिक नागरी संस्था यांच्या नेतृत्वाखाली मोहीम सुरू करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. ही कारवाई योग्य जनजागृती उपायांचे पालन करेल यावर मुख्यमंत्री यादव यांनी भर दिला होता. त्यानंतर दुसरा निर्णय म्हणजे लाऊडस्पीकरच्या आवाजावर अंकुश लागू केला. या आदेशानुसार धार्मिक आणि सार्वजनिक ठिकाणी लाऊडस्पीकर निर्धारित डेसिबलपेक्षा जास्त वाजल्यास त्यावर बंदी घालण्यात येणार आहे. या आदेशासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचा हवाला देण्यात आला आहे. दरम्यान आता ध्वनी प्रदूषणाच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी फ्लाइंग स्क्वॉडची स्थापना करण्यात आली आहे. या पथकाला ध्वनी प्रदूषणाची तक्रार येताच त्या भागात जाऊन कारवाई केली जाईल. या पथकाला धार्मिक स्थळाची अचानक तपासणी करण्यासही सांगण्यात आले आहे. त्यानंतर यादव सरकारचा तिसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे Madhya Pradesh त जिथे जिथे भगवान श्रीकृष्णाने पाऊल ठेवले आहे त्या सर्व ठिकाणांना तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला जाणार आहे. त्यात उज्जैनमध्ये भगवान श्रीकृष्णांनी जिथे 64 विद्या आणि कला शिकल्या, इंदोरमध्ये जिथे भगवान कृष्णांना परशुरामाने सुदर्शन चक्र दिले, अशा सर्व ठिकाणांना पवित्र तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन त्या ठिकाणांचा विकास करणार असल्याचंही यादव यांनी सांगितलं. तसंच यादव सरकारने घेतलेला चौथा महत्त्वाचा निर्णय म्हणजे उज्जैन शिप्रा शुद्धीकरणासाठी प्रकल्प राबवण्याचे आदेश दिले आहेत. कान्हा नदीचे दूषित पाणी शिप्रा नदीत जाऊ नये यासाठी प्रकल्पातील नवीन तंत्रज्ञानाद्वारे पाणी पुनर्वापर करण्यायोग्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच इंदोरच्या हुकुमचंद मिलच्या कामगारांना देय देण्यासाठी त्यांनी 464 कोटी रुपयांची रक्कम मंजूर केली आहे. त्यानंतर पाचवा महत्त्वाचा निर्णय म्हणजे सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आमदारांच्या समस्या व प्रश्न प्राधान्याने सोडवावेत. दोन विभागामध्ये समन्वयाची आवश्यकता असल्यामुळे सर्व बांधकामांवर देखरेख ठेवून उत्तम समन्वय प्रस्थापित करण्याच्या सूचना देखील Dr. Mohan Yadav यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. या सर्व निर्णयामुळे राजकारणात नव्या पिढीस कसे सक्रिय करायचे हे भारतात भाजप वगळता अन्य एकाही पक्षास सहजपणे जमत नाही असंच म्हणावं लागेल. त्यामुळे योग्य वेळी भाकरी न फिरवल्यास ती करपते हे प्रत्येकालाच ठाऊक असतं. मात्र ती योग्य वेळ कोणती हे समजून घेणं गरजेचं असतं. राजकारणातही तसंच आहे. योग्य वेळी राजकारणात नव्या पिढी सक्रिय न केल्यास पराभव हा अटळ असतो. त्यामुळे नवी पिढी सक्रिय झाल्यानंतर पक्षास देखील बळकटी मिळते. भाजपानेही यावेळी हा बदल घडवून आपल्या भविष्याचा मार्ग सुकर केल्याचं स्पष्ट आहे. तरी मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेताच Dr. Mohan Yadav यांनी घेतलेल्या धडाडीच्या निर्णयांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.